मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानांतर्गत चोपड्यात नगर परिषदेच्या नाट्यगृहात सरपंच व ग्रामसेवक यांची कार्यशाळा घेण्यात आली होती. कार्यशाळेच्या प्रारंभी संत गाडगे महाराज यांच्या प्रतिमेला आमदार चंद्रकांत सोनवणे यांनी पुष्पहार अर्पण करून दीप प्रज्वलन केले. यावेळी गटविकास अधिकारी अनिल विसावे, नायब तहसीलदार योगेश पाटील, तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रदीप लासूरकर यांच्यासह पंचायत समितीचे विविध विभागाचे अधिकारी व तालुक्यातील सरपंच आणि ग्रामसेवक उपस्थित होते. तालुक्यातील काही ग्रामपंचायतींना ISO नामांकन मिळाल्याने या ग्रामपंचायतीच्या सरपंच व ग्रामसेवक यांना नामांकनपत्र आमदार चंद्रकांत सोनवणे यांच्या हस्ते देऊन गौरवण्यात आले. केंद्र सरकार व राज्य सरकारच्या माध्यमातून विविध योजना राबवली जात असतात. त्या योजनेचे योग्य नियोजन केलं तर आपल्या गावाचा विकास व सरपंच व ग्रामसेवक यांच्या हातून होऊ शकतो. गावातील सर्वात उपेक्षित घटकापर्यंत विकास करण्याची संधी सरपंच व ग्रामसेवक तसेच गावातील नागरिकांना संधी असते. त्या संधीचं सोनं करणं हे आपल्या हातात असतं. गावातील राजकारण बाजूला ठेवून विकासासाठी एकत्र येऊन काम केलं पाहिजे. आमदार चंद्रकांत सोनवणे यांनी सरपंच व ग्रामसेवक यांच्या कार्यशाळेत मनोगत व्यक्त करताना सांगितले.
म्हणजे शिक्षण हा केंद्रबिंदू मानून आज आपल्याला वेगवेगळ्या माध्यमातून शिक्षण घेऊन आपली मुलं सक्षम झाली पाहिजे आणि त्या माध्यमातून आम्हाला आमच्या तालुक्याचा विकास करायचा. योजना भरपूर आहे. आपल्याला या ठिकाणी अधिकारी वर्ग या योजना सांगतील, पण सक्षम ग्रामपंचायत करत असताना या ग्रामपंचायतीला काय काय अपेक्षित आहे? महाराष्ट्रामध्ये आपले ST stand एक नंबर येतो, मग आमची ग्रामपंचायत येऊ शकत नाही का? आम्ही येऊ शकते ना, आम्ही प्रयत्न केला तर होऊ शकतो ना. असं म्हणताना कुछ किए बिना जय जयकार नहीं होती, कोशिश करने वालों की हार नहीं होती. तुम्ही प्रयत्नच केले नाही, प्रयत्न नाही केले तर काय फायदा होणार आहे का?